मार्गशीर्षातली शुद्ध एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी. हा भगवद्गीतेचा जन्मदिवस. सर्वत्र हा दिवस गीता जयंती म्हणून साजरा केला जातो. हजारो वर्षापूर्वी रणभूमीवर श्रीकृष्णांनी धनुर्धारी अर्जुनाला जीवनविषयक जो संदेश दिला तोच हा दिवस. भगवंतांचा हा उपदेश म्हणजे श्रीमद भगवद्गीता. एखाद्या ग्रंथाची जयंती साजरी होणे ही अखिल विश्वातील एकमेव घटना. गीतेची विशेषता आणि महानता यातूनच दिसून येते. संपूर्ण विश्वामध्ये हा दिवस मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. गीता उपनिषदांचं सार आहे. गीतारूपी अमृत भगवंतांनी अर्जुनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांनाच दिलं आहे. आजही प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रत्येकासाठी गीता दिशादर्शक ठरते. हजारो वर्षांपासून ते आजपर्यंत सर्वसामान्य भक्तांपासून ते अगदी योगी, संत, महंत, ऋषींपर्यंत सर्वांना गीतेतल्या या अवीट माधुर्याने आणि सौंदर्याने मुग्ध केलं आहे. मग ती व्यक्ती कुठल्याही देशातील, कुठल्याही काळातील असो, कोणत्याही जातीची, पंथाची, धर्माची असो, भगवंतानी अर्जुनाला निमित्त मात्र बनवून विश्वातल्या संपूर्ण मानवजातीला यशस्वी, सुखी, शांत, तृप्त असं जीवन जगण्याचा शाश्वत मार्ग या गीतेतून दाखवला आहे. गीता ही ब्रह्मविद्या असून योगशास्त्र आहे. ब्रह्म म्हणजे अनंताचं ज्ञान, सर्व ज्ञान आणि त्याच्या साक्षात्काराने मिळतो मोक्ष. आणि योग हे ब्रह्मप्राप्तीचं साधन आहे, कारण योग हे मनासह सर्व इंद्रियांचा संयम साधण्याचं साधन आहे, ज्यातून चित्ताची एकाग्रता साधते आणि मग परब्रह्माशी एकरूप होता येतं. विश्वातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक शंकेचं निरसन गीतेत आहे. कौरव आणि पांडवांच्या ऐन युद्धाच्या प्रसंगी रणांगणामध्ये भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा अर्जुनाचा रथ दोन सैन्यांच्या मध्ये उभा केला, तेव्हा दोन्ही बाजूंनी रणवाद्य गरजू लागले. अर्जुनाने पिता समान व्यक्ती, पितामह, गुरु, काका, मामा, भाऊ, पुत्र, पौत्र, श्वशूर आणि मित्र दोन्ही पक्षात युद्धासाठी सज्ज झालेले पाहिले आणि भयंकर भावी संहाराचं चित्र त्याच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. त्याला दिसू लागलं, विजय मिळाला काय आणि पराभव झाला काय, ज्याच्याकरता जिंकायचं, ज्यांच्याकरता जगायचं ते जिवंत नसणार. एवढंच नाही तर शत्रुसैन्यातल्या अगणित तरुणांचा निपात होणार, त्यांच्या स्त्रिया विधवा होणार आणि अधर्म माजणार, त्यामुळे वर्णसंकर होणार आणि सनातन कुलधर्म नष्ट होणार. युद्ध संपल्यावर जगण्याची इच्छाच राहणार नाही. त्याच्या हृदयामध्ये करुणारूपी मोह उत्पन्न झाला. तो संहार पाहण्यापेक्षा युद्धातून निवृत्त होऊन संन्यास घेतलेला बरा, भीक मागितलेली बरी, हा विचार त्याच्या मनामध्ये प्रबळ झाला. हातातून गांडीव धनुष्य खाली पडले. अंग थरथर कापू लागले.
तो श्रीकृष्णाला म्हणाला, मी युद्धाला तयार नाही. भयातूर शोकाकुल झालेला अर्जुन म्हणतो, मला काही समजत नाही, मी काय करू? अर्जुन काही साधारण योद्धा नव्हता. तो सशरीर स्वर्गात जाऊन दिव्य अस्त्र घेऊन आला होता. विश्वात असा कोणताही योद्धा नव्हता ज्याला अर्जुनाने हरवलं नव्हतं. शंकरालाही त्याने पराजित केलं होतं. सर्वश्रेष्ठ धनुर्धरची उपाधी त्याला मिळाली होती. तो श्रीकृष्णाला म्हणतो, मी कार्पण्य दोषात अडकलो आहे. यावेळी मला काहीच समजत नाही. मला काय योग्य आणि काय अयोग्य, धर्म अधर्माची परिभाषा मला समजत नाही. मी आपल्याला शरण आलो आहे. मला आपला शिष्य म्हणून स्वीकार करा आणि माझे गुरु होऊन माझा मार्ग प्रशस्त करा. अर्जुन शिष्य झाला आणि भगवंतांना त्यांनी गुरु केले. अर्जुन आतापर्यंत सखा होता, त्यामुळे दृष्टी गुरु शिष्याची नव्हती. आता संबंध गुरु शिष्याचा झाला. यातून बोध होतो की केवळ भक्ती करून ज्ञान प्राप्ती किंवा ईश्वर प्राप्ती होऊ शकत नाही. गुरु नसेल तर ईश्वराची ओळख होऊ शकत नाही. आणि मग भगवंतांनी रणांगणावर गुरु होऊन उपदेश दिला, तीच ही भगवद्गीता. आध्यात्मिक तत्वज्ञानाच्या आधारे भगवंतांनी अर्जुनाला अखेर युद्धाला प्रवृत्त केलं. युद्ध हा तुझ्यासारख्या शूर तेजस्वी क्षत्रियाचा स्वधर्म आहे. आत्म्याच्या अमरत्वाबद्दल सांगताना ते म्हणतात, या युद्धात त्यात नाशवंत शरीर नष्ट होणार, आत्मा नाही. आपला आत्मा सनातन आहे, अविनाशी आहे आणि म्हणून त्यासाठी शोक करण्याची आवश्यकता नाही. युद्ध हा क्षत्रियाचा स्वधर्म आहे. युद्धात क्षत्रियाला जर मृत्यू आला तर स्वर्गाचं दार उघडं आहे आणि विजय मिळाला तर पृथ्वीचं राज्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे जय पराजय, लाभ हानी, सुख दुःख यांना तू समान मानून युद्धाला तयार हो. फलाची अपेक्षा न ठेवता कर्म कर. इथे स्थिरबुद्धी पुरुषाचं वर्णन भगवंतांनी केलं आहे. फळाची अपेक्षा न धरता निष्काम बुद्धीने स्वधर्माचं आचरण करायचं हा सिद्धांत मांडला आहे. पुढे सर्व जग आणि त्यातले पदार्थ सत्व रजतम या त्रिगुणांच्या कमी अधिक मिश्रणाने तयार झाले आहे. त्यामुळे सृष्टीमध्ये विविधता निर्माण झाली आहे. या विविधतेला पाहूनच सर्व जग मोहित होतं. पण या त्रिगुणांचा खेळ चालवणारा तो त्रिगुणातीत असा मीच आहे. मात्र त्याचं कोणाला आकलन होत नाही. ही माझी माया जाणणं आणि त्यात तरून जाणं अत्यंत अवघड आहे. दर्शन घडवतात. या विश्वाच्या कणाकणामध्ये मीच आहे हे अर्जुनाला दाखवतात. लक्षात घ्या, या विश्वातला कणकण म्हणजे आपण सर्वजण त्याच प्रभूचे अंश आहोत. पण त्याची जागृती यायला हवी आणि त्यासाठीच भगवंतांनी ही गीता सांगितली.
शत्रू आणि मित्र, मान आणि अपमान या दोन्ही विषयी समवृत्ती ठेवणारा, थंडी ऊन सुखदुःख हे समान मानणारा, अनासक्त, निंदास्तुती याविषयी सारखाच उदासीन, वाक्संयमी म्हणजे ज्याचा आपल्या वाणीवर संयम आहे, मिळेल त्यात संतोष मानणारा, आसक्ती नसणारा, स्थिर बुद्धीचा आणि भक्तिमान असा मनुष्य मला प्रिय आहे. पांडुरंगशास्त्री आठवले म्हणतात, वेद आणि उपनिषदे यांचा महान ज्ञानसागर गीतेने स्वतःच्या लहान अशा घागरीमध्ये सामावून घेतला आहे. गीतेमध्ये सर्व शास्त्रांचा समन्वय पाहायला मिळतो. गीता हा वैश्विक ग्रंथ आहे. गीता जगाकडे आणि जीवन मार्गाकडे पाहण्याची मूलभूत अध्यात्मपर दृष्टी देतो. स्वधर्म जगणं आणि प्राणांतीही तो न टाकणं ही मनाची घडण गीता घडवते. आपल्या प्राणप्रिय देशाच्या स्वातंत्र्यासाठी झुंजलेले वीर, क्रांतिकारक, देशभक्त गीता हृदयाशी कवटाळून फासावर गेले. याचाच अर्थ काय, तर मृत्यूलाही हासातमुखाने सामोरं जाण्याचं आत्मिक आणि मानसिक बळ गीता देते. लोकमान्य टिळक, योगी अरविंद या थोर राष्ट्रीय नेत्यांनी गीतेवर चिंतन केलंय. आचार्य संत विनोबाजी म्हणतात, माझे शरीर आईच्या दुधावर पोसले, त्यापेक्षाही माझे हृदय आणि बुद्धी यांचे गीतेच्या दुधावर अधिक पोषण झाले आहे. गीता माझे प्राणतत्व आहे. गीता ही सर्वांसाठी आहे. सर्व परिस्थितीमध्ये उपयुक्त असं ज्ञान गीता आपल्याला देते आणि म्हणून गीता प्रत्येकाने वाचायला हवी, त्याचा अर्थ समजून घ्यायला हवा. भारतवर्षाच्या या भूमीवर या गीतेचा जन्म झाला, हा आपल्या सर्वांसाठीच एक गौरव दिन आहे. ज्ञानेश्वरी, दासबोध, गीता किती वेळा वाचली यापेक्षा प्रत्यक्ष जीवनात किती आचरणात आणली हे महत्वाचे. अशा या गीता जयंतीच्या दिवशी मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. गीता जयंती.
18 अध्यायाचं सार झालं.
18 नाही, दोन तीन.